भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांनी कराड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. याप्रसंगी जयंत बेडेकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष राहुल भोसले, आनंदराव लादे, बी. एन. कालेकर, खोब्रागडे सर, ओमकार थोरवडे, प्रवीण लादे, प्रशांत शिंदे, अमोल सोनवणे, मुबारक आत्तार तसेच इतर पदाधिकारी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटीचे सदस्य, नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार बाळासाहेब पाटील म्हणालेत,
आज देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जी राज्यघटना तयार करण्यात आली, 26 जानेवारी 1950 रोजी आपण त्या ठिकाणी त्याचा अंमल सुरू केला आणि 50 सालापासून आजपर्यंतच्या कारकिर्दीमध्ये या देशामध्ये विकासाची प्रक्रिया सुरू झाली. सर्वसामान्यांना योग्य तो न्याय मिळाला आणि या न्यायाच्या जोरावर हा देशामध्ये निश्चित चांगल्या प्रकारचे काम सुरू आहे. आणि हे घडत असताना त्याचा मूळ पाया हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रचला आणि त्या माध्यमातूनच खऱ्या अर्थानं देशाची वाटचाल ही या ठिकाणी सुरू आहे. मी या महामानवास 133व्या जयंतीनिमित्त अतिशय नम्रपणे या ठिकाणी त्यांना आदरांजली अर्पण करतो. त्यांचा विचार, त्यांचा आचार हा निश्चित या देशाबरोबर जगाला सुद्धा न्याय देणार अशा प्रकारचा ठरणार आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी मी अभिवादन करतो.